नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत आणि याचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता या पुढील मुद्दा आपण पाहूया आणि त्याचं सुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे, प्रत्येक गोष्ट दुसऱ्यास विचारणे, स्वतःच्या बुद्धीचा ज्ञानाचा उपयोग न करणे, विचार न करणे, सर्व काही दुसऱ्यास विचारणे, या कारणामुळे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. प्रत्येक गोष्ट दुसऱ्याला विचारून काम करणे, स्वतःच्या मनाचा, स्वतःच्या बुद्धीचा, स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग न करणे, विचार न करणे म्हणजे जीवन दुःखी बनवणे होय. कारण प्रत्येक गोष्ट जर दुसऱ्यास विचारली तर तुमच्या ज्ञानाचा उपयोग काय, तुमच्या बुद्धीचा उपयोग काय? म्हणून प्रत्येक गोष्ट दुसऱ्यास विचारू नका. स्वतःच्या बुद्धीचा, स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग करा. जर तुम्ही स्वतःच्या ज्ञानाचा, स्वतःच्या बुद्धीचा उपयोग केला तर तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्ट दुसऱ्यास विचारायची का गरज पडते? स्वतःच्या बुद्धीचा जरा उपयोग करा, स्वतः जरा विचार करा. तुम्ही कार्यक्षम आहात, तुम्ही तत्पर आहात, तुम्हालाही बुद्धी आहे, तुम्हालाही ज्ञान आहे, तुम्हालाही कळतंय, तुम्हालाही शहाणपण आहे. म्हणून स्वतःच्या विचारांचा उपयोग करा, स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करा, स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग करा. परंतु तुम्ही स्वतःच्या ज्ञानाचा, बुद्धीचा उपयोग न करता बारीक सारीक गोष्टीसुद्धा दुसऱ्याला विचारता आणि त्याच्या सहाय्याने आपलं काम करता. त्याच्यामुळे तुमचं अस्तित्व कुठं राहतं? तुमचं अस्तित्व काय? तुमच्या अस्तित्वाचं काय? म्हणून प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारू नका आणि आनंदापासून दूर जाऊ नका. कारण प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारल्या तर तुमचं मन आनंदी राहणार नाही, तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येणार नाही, तुमच्या मनात सतत टोचत राहील की आपण सगळ्या गोष्टी दुसऱ्याला विचारतो, मग आपलं अस्तित्व काय, आपल्या ज्ञानाचा उपयोग काय, आपल्या बुद्धीचा उपयोग काय? म्हणून बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारू नका, तर आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा उपयोग करा. आपल्या मनाला प्रश्न विचारा आणि स्वतः आपल्या मनाने काहीतरी करण्याचा प्रयत्न करा.
हां, जी गोष्ट तुम्हाला माहीतच नाही, जी गोष्ट तुम्हाला जमतच नाही, जी गोष्ट तुमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, तुमच्या बुद्धीच्या ज्ञानाच्या बाहेर आहे, ती गोष्ट विचारली तर काय हरकत नाही. परंतु सर्वच गोष्टी विचारणं म्हणजे तुमचा आनंद हिरावून घेणे होय, तुमचं जीवन दुःखी बनवणे होय, तुमचं अस्तित्व धोक्यात येणे होय. म्हणून प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारून आपलं जीवन दुःखी बनवू नका, आपलं मन दुःखी बनवू नका. तर स्वतःच्या ज्ञानाचाही उपयोग करा, स्वतःच्या बुद्धीचाही उपयोग करा, स्वतः विचार करा आणि स्वतः ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करा. स्वतः स्वतःचं काम स्वतः करण्याचा प्रयत्न करा, स्वतःचं कार्य स्वतः करण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वाभिमानी स्वाभिमानी स्वावलंबी बना. स्वतःचं काम स्वतः करायला शिका. दुसऱ्याला विचारून कोणतंही काम करू नका. दुसऱ्याला विचारून जीवन जगू नका. स्वतःचं जीवन आहे स्वतः जगा, स्वतः कार्यक्षम व्हा, स्वतः तत्पर व्हा, स्वतः ज्ञानी व्हा, समजदार व्हा, गुणी व्हा, सद्गुणी व्हा. यासाठी परिश्रम करा, कष्ट करा, अभ्यास करा, परीक्षण करा, निरीक्षण करा, अनेक अनेक पुस्तकांचं वाचन करा. पुस्तकाद्वारे अनेक प्रकारचं ज्ञान प्राप्त करता येतं. म्हणून तुम्ही साक्षर व्हा, सुशिक्षित व्हा आणि ज्ञान प्राप्त करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा, सुखी बनवा, आनंदी बनवा. प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारून दुसऱ्याला विचारून स्वतःचा अपमान करू नका, स्वतःचं अस्तित्व धोक्यात आणू नका. तर एखादी कठीण कठीणातल्या कठीण बाब, एखादी आवाक्याच्या बाहेरची गोष्ट विचारली तर काय हरकत नाही, परंतु प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बाब, प्रत्येक भानगड दुसऱ्याला विचारू नका आणि तुमचं जीवन धोक्यात आणू नका, तुमचं जीवन दुःखी बनवू नका. म्हणून कोणती गोष्ट, कोणतीही कार्य स्वतः करण्याचा प्रयत्न करा. आधी भरपूर प्रयत्न करा, स्वतः करण्याचा प्रयत्न करा, स्वतः ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडून झालंच नाही, शक्य झालंच नाही, तर मात्र दुसऱ्याचा आधार घ्या. परंतु बारीक सारीक गोष्टी, शिल्लक गोष्टी दुसऱ्याला विचारून जीवन जगणे या संसार करणे म्हणजे शहाणपण नाही, समजदारी नाही. तसेच स्वतःच्या बुद्धीचा, ज्ञानाचा, मनाचा मनाचा उपयोग काय? म्हणून स्वतःच्या बुद्धीची, ज्ञानाची, मनाची राख रांगोळी करणे होय. म्हणून म्हणून दुसऱ्याला सर्वच गोष्टी काही दुसऱ्याला विचारू नका, तर स्वतः स्वतःचं अस्तित्व स्वतः जागृत करा. म्हणून स्वतःच्या मनाला जागृत करा, स्वतःच्या बुद्धीला जागृत करा, स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा. स्वतः तुम्ही तत्पर व्हा, स्वतः तुम्ही कार्यक्षम व्हा, कर्तव्यदक्ष व्हा, कर्तव्य पार पाडा, जबाबदारी कर्तव्य तुम्ही स्वतः पार पाडा. तुमचं कर्तव्य तुम्ही पूर्ण करा. तुमच्या कर्तव्यासाठी, तुमच्या कामासाठी, तुमच्या कार्यासाठी, तुमच्या प्रत्येक जीवनाच्या गोष्टीसाठी, तुमच्या प्रत्येक संसाराच्या गोष्टीसाठी, या प्रत्येक बाबीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, दुसऱ्याचा आधार घेऊ नका, कारण दुसरे तुमचा गैरफायदा घेतील. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही दुसऱ्याला विचारली, प्रत्येक बाब जर तुम्ही दुसऱ्याला विचारली, स्वतःच्या बुद्धीचा, ज्ञानाचा, मनाचा उपयोग न करता जर तुम्ही प्रत्येक गोष्ट, बारीक सारीक गोष्ट दुसऱ्याला विचारली तर तर तुमची निंदा नालस्ती होईल, तुमचा अपमान होईल, तुमचं अस्तित्व धोक्यात येईल, तुम्हाला कुठेही इज्जत, मान, प्रतिष्ठा, सन्मान राहणार नाही. पुढचा जो माणूस आहे त्याला चांगलं वाटत, ते तुम्हाला चांगले सल्ले देऊन तुमचा गैरफायदा करून घेईल, तो तुम्हाला वेड्यात काढील. म्हणून स्वतःचा अपमान करून घेऊ नका, तर स्वतःचं काम स्वतः करा, स्वतःचं कार्य स्वतः पूर्ण करा, स्वतःचं कर्तव्य स्वतः पार पाडा, स्वतःची जबाबदारी स्वतः पार पाडा आणि स्वतःच्या बुद्धीचा, ज्ञानाचा उपयोग करा. सर्व कामे, सर्व गोष्टी दुसऱ्याच्या आधाराने करून स्वतःचं हास्य करून घेऊ नका, स्वतःचं जीवन बर्बाद करू नका, स्वतःचा संसार बर्बाद करू नका. म्हणून संसाराच्या गोष्टी असतील, जीवनाच्या गोष्टी असतील, दुसऱ्याला विचारून करू नका. स्वतःचं काम स्वतः करा, स्वतःची जबाबदारी स्वतः पार पाडा, स्वतःचं कर्तव्य स्वतः पार पाडा. स्वतःच्या ज्ञानाचा, स्वतःच्या बुद्धीचा, स्वतःच्या मनाचा उपयोग करा, तुमचं काम पूर्ण होईल. स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, मी हे पूर्ण करू शकेन, मला दुसऱ्याची काय गरज, मी हे काम पूर्ण करू शकतो, माझ्यात क्षमता आहे, माझ्यात कार्यक्षमता आहे, मी हे काम पूर्ण करू शकतो, मला विश्वास आहे, माझ्या मला विश्वास आहे, मला स्वतःला विश्वास आहे की मी हे काम पूर्ण करू शकेन, असा विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा.
म्हणून स्वतःच्या मनाला जागृत करा, स्वतःचं अस्तित्व जागृत करा, स्वतःची बुद्धी जागृत करा. म्हणून प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारू नका आणि स्वतःचं अस्तित्व खराब करू नका, स्वतःचा स्वतःची निंदा नालस्ती करू नका, स्वतःचा अपमान करू नका आणि दुसऱ्यासमोर स्वतःचं हास्य करू नका. म्हणून स्वतःचं काम स्वतः करा, कारण तुम्ही सर्व गोष्टी दुसऱ्याला विचारता, सर्व सर्व बाबी दुसऱ्याला विचार करता, विचारता, दुसऱ्याला विचारून जीवन जगता, दुसऱ्याला विचारून संसार करता, यात तुमचं फार मोठं नुकसान आहे. ते लोक, इतर जे लोक आहेत ज्याला तुम्ही विचारता, ते लोक तुमचा गैरफायदा घेतील, तुमचा अपमान करतील, तुमचं मन दुखेल आणि तुम्हाला ती माघाऱ्या काही चांगलं म्हणणार नाही. समोर गोड बोलतील पण मा माघाऱ्या तुमच्या माघाऱ्या तुमचं गाऱ्हाणं गातील, तुम्हाला मूर्ख म्हणतील, तुम्हाला वेड्यात काढतील. म्हणून मित्रांनो, तुमचं स्वतःचं काम स्वतः करा, स्वतःच्या गोष्टी स्वतः पूर्ण करा, स्वतःच्या बाबी स्वतः पूर्ण करा. तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात कार्यक्षमता आहे, तुम्ही करू शकता, तुम्ही प्रबळ आहात, क्षमतेशील आहात, असं मनी ठासा आणि काम तुमचं स्वतः पूर्ण करा. स्वावलंबी व्हा, स्वाभिमानी व्हा. जर एखादी गोष्ट हद्दीच्या बाहेर असली, अशक्यप्राय असली, ती तुम्हाला जमतच नाही, प्रयत्न करून सुद्धा जमणारच नाही, तर मात्र एखाद्या गोष्टीसाठी दुसऱ्याचा आधार घ्या, दुसऱ्याचा सल्ला घ्या, दुसऱ्याचं मत घ्या आणि त्यानु त्यानुसार ते कार्य करा. परंतु एखादी गोष्ट, एखादी बाब एखाद्या ज्ञानी, चांगल्या, समजदार माणसाला विचारा, कोणालाही विचारू नका. एखाद्या चांगल्या, ज्ञानी, शहाण्या माणसाला विचारा. एखादी गोष्ट जी तुम्हाला जमणारच नाही, कितीही प्रयत्न केला तरी जमतच नसेल, ती गोष्ट विचारा. सर्वच गोष्टी विचारू नका. म्हणून तुमचं अस्तित्व तुमचं अस्तित्व टिकून राहू द्या, तुमचा स्वावलंबीपणा टिकून राहू द्या, तुमचा स्वाभिमानपणा टिकून राहू द्या. तुमच्या मनाला ठेच लागू नये, तुमचं मन नाराज होऊ नये, तुमच्या चेहऱ्यावर दुःख येऊ नये. म्हणून स्वतःचं कर्तव्य स्वतः पार पाडा, स्वतः जबाबदारी स्वतः पार पाडा. कष्ट करा, मेहनत करा, दुसऱ्याच्या जीवावर जगू नका, दुसऱ्याच्या याच्यावर अवलंबून राहू नका. कष्ट करा, मेहनत करा आणि स्वावलंबी स्वाभिमानी व्हा. म्हणून मित्रांनो, कोणत्याही गोष्टीसाठी दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नका, तर स्वतःचं कार्य स्वतः करा.
मनुष्य दुसऱ्याला सर्व काय विचारतो, बारीक सारीक गोष्टी विचारतो आणि मग त्याचं अस्तित्व खराब होतं, त्याच्या ज्ञानाचा बुद्धीचा उपयोग होत नाही, त्याची निंदा नालस्ती होते, अपमान होतो आणि याच कारणाने त्याचं जीवन दुःखी होतं. तो आनंदापासून कोसो दूर जातो, त्याचं मन नेहमी नाराज राहतं, त्याला खूप दुःख होतं, त्याच्या मनात सतत टोचत राहतं. आपण एवढी साधी गोष्ट दुसऱ्याला विचारली, आपल्याला कसं काय जमली नाही? आपण एवढी साधी बाब दुसऱ्याला विचारली, आपल्याला कशी काय जमली नाही? आपल्याला एवढं कसं काय ज्ञान नाही? आपल्याला एवढं कसं काय माहीत नाही? आपण साध्या साध्या गोष्टी दुसऱ्याला विचारतो, मग आपल्याला एवढं कसं माहीत नाही? असं तुमच्या मनात सतत टोचत राहतं, असं तुमच्या मनात सतत राहतं, सलत राहतं. म्हणून तुमच्या चेहऱ्यावर मग आनंदाची झलक येत नाही, चेहऱ्यावर प्रसन्नता राहत नाही. तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाता आणि तुम्ही नेहमी दुःखी राहता. म्हणून मित्रांनो, सुखी राहण्यासाठी, जीवन सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी, रंगमय करण्यासाठी, आनंदापासून दूर जाऊ नये यासाठी तुम्ही स्वतःचं जीवन स्वतः जगा, स्वतःचं कार्य स्वतः पार पाडा, स्वतःच्या ज्ञानाचा बुद्धीचा उपयोग करा, स्वाभिमानी राहा, स्वावलंबी राहा, स्वतःची जबाबदारी स्वतः पार पाडा, स्वतःचं कर्तव्य स्वतः पार पाडा, सर्व काही गोष्टी स्वतः पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या जीवावर अवलंबून राहू नका, दुसऱ्याचा आधार घेऊ नका. जर तुम्ही असं राहसाल तर तुमच्या चेहऱ्यावर आनंद राहील, तुमच्या मना मन मन प्रसन्न राहील आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून कोणतीही गोष्ट असो, कोणती बाब असो, स्वतः आधी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि एखादी गोष्ट जर आधीच्या बाहेर असेल तर ती दुसऱ्यास विचारा, ते बी चांगल्या माणसास, सुज्ञ शहाण्या चांगल्या माणसास विचारा. अशा प्रकारे स्वतःच्या गोष्टी स्वतः पूर्ण करा, स्वतःचं कार्य स्वतः पूर्ण करा. आणि म्हणून दुसऱ्याला विचारून स्वतःचं जीवन जगू नका. बारीक सारीक गोष्टी दुसऱ्याला विचारून स्वतःचं जीवन दुःखी करू नका, स्वतःचं जीवन दुःखी करू नका. अशा प्रकारे प्रत्येक गोष्ट दुसऱ्यास विचारणे, स्वतःच्या बुद्धीचा ज्ञानाचा उपयोग न करणे, विचार न करणे या कारणाने सुद्धा मनुष्य आनंदापासून कोसो दूर जात आहे.
म्हणून मनुष्याने चा विचार केला पाहिजे, स्वतःच्या बुद्धीचा, ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे, स्वतःचे जीवन चांगलं जगलं पाहिजे, स्वतःचे जीवन प्रसन्नतेने जगलं पाहिजे आणि स्वतः कर्तव्यशील राहिलं पाहिजे, स्वतः जागृत राहिलं पाहिजे, सदैव सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि आपला संसार, आपलं जीवन चांगल्या रीतीने जगलं पाहिजे, स्वावलंबी स्वाभिमानी राहिलं पाहिजे आणि स्वतःचं ज जीवन, स्वतःचा संसार स्वतः निकाराने जगलं पाहिजे आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा स्वतः निकाराने सामना केला पाहिजे, धैर्याने सामना केला पाहिजे. जिद्द, चिकाटी, आवड, गोडी, इच्छा, तयारी, सहनशीलता, संयम, माणुसकी, कष्ट मेहनत करण्याची तयारी, स्वतःवर पडगळ विश्वास हे गुण ठेवून स्वतःचं कार्य स्वतः पूर्ण केलं पाहिजे. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आनंद राहील, प्रसन्न राहील आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.